साबुदाण्याच्या गोळ्या गोड गोड ज्या लागतात त्यांनी खाऊन Diabetes कसा बरा होतो? त्या कॉन्टेंट जो तुम्ही त्याच्यामध्ये औषध टाकताय ते शुगर असतं का, असा गैरसमज आहे बघणाऱ्यांचा.
शुगर असू दे, शुगर जरी आहे ते त्या ज्या गोळ्या बनवल्या गेल्या आहेत त्या त्या साखरेच्या सारख्या, साखर नाहीच ते पण साखरेसारख्या असतात.
हं. हं. हं.
आता ते फुल एक अख्खा शब्द फार्मसी म्हणून एक आम्हाला फार्म होमिओपॅथिक फार्मसी म्हणून एक मोठं ते काय त्यात आपल्याला जायचं नाहीये.
सब्जेक्ट आहे. पूर्ण. हं. हं.
गोड असतात, चवीला गोड असतात एवढं नक्की, पण त्या बनवल्या कशाला असतात ना, त्याच्यावरती आम्ही जे औषध टाकतो ना त्याचं मस्तपैकी आत वरती एक ॲडझॉर्बंट असतं.
हं. हं. हां. असं.
ॲडझॉर्ब म्हणजे वरच्या गोळ्यांच्या बाहेर ते औषध बरोबर रिव्हॉल्व होत असतं.
डायल्यूट होतात. हं.
ओके, आणि ते तुम्ही जिभेवर टाकता ना, तसं तुम्ही तोंडात टाकल्यानंतर इथे टाकून नशा जाळते ना.
येस.
Homeopathy पोटात गेल्यानंतर काम नाही करत, direct central nervous system through काम करत.
हां. ओ.
म्हणून ते आपण जिभे खाली ठेवायला सांगतो.
अच्छा.
आणि तुम्ही Diabetes विचारलात म्हणून सांगतो, लोकांना माहितीच नाहीये, मोठ्या मोठ्या एज्युकेटेड लोकांना माहिती नाहीये की जेव्हा तुमच्या आयुष्यातला गोडवा जातो ना तेव्हा Diabetes होतो.
येस, येस. <laughs>
लोक काय करतात आयुष्यात सगळं सगळ्याच्या मागे धावतात.
हं.
मला हे, मग मी हे करीन, आधी मी घर घेईन मग मी फॉरेन टूर करेन, आधी मी घर घेईन मग लग्न करेन, आधी मी हे करीन मग मुलांना जन्माला घालेन, मग आणि तो आधी मी सेटल होईन आणि मग सगळं करेन. त्या सेटलमेंटच्या भानगडीमध्ये ते स्वतःच्या आयुष्यातलं सगळं घाल मजा घालून बसतात आणि मग त्याच्या मागे लागत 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 बॉडी कुठे ना कुठे आयुष्यातला गोडवा सोडून देते, मग होते Diabetes.
हं.
आता फॉर एक्झाम्पल सर्वात जास्ती डायबिटीसचं कारण आहे हवे तसे पैसे न मिळणं. आता हे तुम्हाला थोडंसं कॉन्ट्रास्ट वाटेल, पण ह्याच्यावरती आम्ही पुस्तकं पण लिहिली की मी एखाद्या शेअर मार्केटमध्ये पैसे टाकले, माझे पुंजी जेवढे, आणि पै शेअर मार्केट डुबलं खाली. आता काय होतं, आता कसं होणार माझं, माझ्या मुलांचं कसं होणार, बापरे माझ्याकडे आता पैसेच नाही, मी कसं मॅनेज करणार, आयुष्य कसं होणार. गेलं थरथर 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 तुमच्या आतमधले जे इन्सुलिन सेल्स असतात ना ते सगळ्या वापरल्या जातात आणि मग बॉडी इन्सुलिन डिमांड करते बाहेरून, ती शुगर वाढते.
हं.
आम्ही विचार करतो, पेशंटचा विचार करतो.
हं.
आता किती लोक आहेत की काही जणांचं तर ठीक आहे पैसे गेले तर गेले, एवढं वाटतं पण वाईट एवढं नाही वाटत, पण काही जण बापरे संपलं आयुष्य संपलं, पाचशे रुपये गेले तरी त्यांना असं वाटतं पाच लाख रुपये गेले. असे लोक आहेत की नाही?
आहेत.
अशा लोकांना Diabetes होण्याची लक्षणं सर्वात जास्त.
ओके.
जे ये दिल मांगे मोर म्हणून एक प्रकार आहे, जेवढं जास्ती तुम्हाला हवं तेवढं Diabetes होण्याची लक्षणं जास्त.
हं.
Diabetes झाल्यानंतर तुम्हाला पहिलं लक्षण काय माहिती आहे? जास्ती खावंसं वाटतं,
हो.
जास्ती प्यावंसं वाटतं.
प्यावंसं वाटतं.
म्हणजे काय, तहान जास्ती, भूक जास्ती, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी हव्या हव्याशा वाटतात.
जास्त.
एक लक्षण जर तुम्हाला आजच सांगतो, डायबिटीजमध्ये जर तुम्हाला वाटलं की नाही आज माझ्या गरजा मी जर सत आत्ताच कमी केलं ना, Diabetes होण्याचे चान्सेस खूप कमी होते.
ओके.
Homeopathy औषधी टाकल्यानंतर ते ओव्हर एक्स्ट्रा एफर्ट्स असतात, मला हे पाहिजे, मला हे पण पाहिजे, मला ते, ते कमी होतं.
हं.
मग टू बी एच केवरनं थ्री बी एच के जायचं.
ओके. ओके.
टू बी एच केची मजा तर घे. तू मस्त दोन बी एच के मध्ये बसून ह्या फ्लॅटची मजा न घेता थ्री बी एच केच्या फ्लॅटमध्ये मी कधी जाईन ह्या गोष्टीची मजा घालून तिकडचा विचार करत करत शुगर वाढून घेतो.
येस.
This is diabetes. मग औषध दिल्याने काय होतं?
हं.
औषध दिल्याने जी जी जो मोह आहे ना तुमचा, तो मॉडरेट लेवलमध्ये येतो आणि मग असं वाटतं ठीक आहे.
हं, हं. म्हणजे Diabetes रिव्हर्स होऊ शकतो होमिओपॅथीमुळे.
हो, आणि डो गोळ्या टाकून फक्त मॅडम, हा मोठा पॉडकास्ट असल्यामुळे आपण सगळीकडे जाणार आहे, लोकांना गैरसमज पण नको व्हायला.
हं.
आणि लॉंग टर्म, आता समजा मी बारा वर्ष इन्सुलिन घेतोय, त्या शरीराला इन्सुलिनची सवय झाली.
हं. सवय झाली.
उगाच मोठमोठे क्लेम्स मी नाही करणार, पण मी प्रयत्न नक्की केलेत आणि काही जण बरेही झालेत, काही जणांना नाही झालं बरं. उगाच आपण क्लेम्स करू आणि मग त्यांच्या जीवावर आपल्याला खेळायचं नाही, पण असे क्लेम्स करून पण असे बरे झालेले पण आहेत.
अच्छा, म्हणजे त्यांचं इन्सुलिन सुटलं?
इन्सुलिन बंद झालं आहे असंही होतं.
बापरे! अरे वाह!
आणि असं एक ना, आमच्याकडे असे सांगतो ना, हजारात होमिओपॅथ्स ज्यांनी ज्यांनी अशी इन्सुलिन बंद केलेले आहेत.
अरे बापरे!
एक्झॅक्ट कारण कळलं ना तर झालं काम.
हं.
त्यासाठी पेशंटनी, हे हे फार इम्पॉर्टंट आहे, पेशंटनी Homeopathy डॉक्टर समोर पूर्णपणे ओपन व्हायचं. राखून ठेवून जर बोललात तर मग आम्ही होमिओपॅथ्स काय नाही करू शकत. डॉक्टर साहेब, माझी सून आहे ना डॉक्टर, तर तिनं खूप त्रास देते मला, असं बोलायला हिंमत लागते.
येस.
जो बोलतो बरा होतो, जो बोलत नाही सगळं मस्त आहे सगळं.
नाही, एकंदरीत सगळंच म्हणजे रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम असेल तर लपवूनच ठेवतो आपण.
माझी बायको डॉक्टर लग्न करून पचतावलो असं कोण बोलूच शकत नाही ना. पण वन टू वन ज्या विचारलं तर सांगू शकता तुम्ही. मनातल्या गोष्टी सांगा, ज्या गोष्टी मनात घर करतात त्याच तुम्हाला आजारी पडतात. अति अपेक्षा म्हणजे Diabetes, ओव्हर पाहिजे म्हणजे Diabetes, अतिमोह म्हणजे Diabetes. खाणं बघा ना, पाणी पिऊन पण तहान भागत नाही, हे सिम्पटम. म्हणजे किती मिळालं तरी त्याची अजूनपर्यंत मला अजून काहीतरी कमी पडत आहे, ही फिलिंग आहे ना. म्हणून म्हणून काय होतं, लोअर मिडल क्लास लोकांना Diabetes का नसेल, म्हणजे रस्त्यावरचे बेगर्स असतात त्यांना पण शुगर तुम्ही चेक करा नॉर्मल असते कशी, काहीच नाही त्यांच्याकडे खायला प्यायला, कारण ते आजच्या दिवसाचा आजच्या दिवसाचा विचार करतात. आणि आपण सात वर्षानंतर काय करूया, बारा वर्षानंतर माझं काय असेल. अरे किती विचार आणि किती planning. The more you plan, planning is a disease, perfection is a disease. आणि किती पाहिजे आहे. मर्सिडीजची अपेक्षा मी पण करणार, का नाही करावी, पण नाही मिळाली म्हणून मी खूप रुसून बसणार. Diabetes त्या मागे लागा, पण आयुष्यातलं डबा, जेवण, झोप, स्वतःची वेळ, स्वतःचा me time, exercise, break, vacations हे सगळं करून तुम्ही कामाला मागे.
ओके.
तुम्ही काय करता, तन मन धन सगळं विसरता आणि तुम्ही एका गोष्टीच्या मागे, पैशाच्या मागे लागता. Diabetes टेक your बा माझं साडेबाराला जेवणाचा टायमिंग गेला खड्ड्यात, एक माझा क्लायंट गेला तरी चालेल, मी जेवणार आता, Diabetes नाही होणार. जाऊ दे, आयुष्यभर जेवायचंच आहे, जेवतंय काही जेवणासाठी जन्माला आलं का, पैसे कमवण्याला येऊ दे, किती येतात तेवढे कस्टमर्स येऊ दे. Diabetes, this is sedentary life.
Okay.
रात्री दोन वाजता झोपू रे, चालायचं नाही. आधी विहीर विहीर होती का काढायला पाणी, आता बटन दाबले की गडगड गडगड पाणी. बॉडीला कुठे आहे व्यायाम म्हणून हा सगळं होतं, सगळं.
प- पाटा वरवंटा होता, आता मिक्सीमध्ये होतं,
अगं पीठ बनवायची लोक कुठे होते आजार तेव्हा?
जातं.
इलेक्ट्रॉनिक सायन्स आलं आणि सगळं सेडेंटरी झालं. ठीक आहे, दिस is one. नंतर फायनान्स तर सगळ्यांनाच कमी पडतो, गरिबांना पण असतो, पण तरी त्यांना कधी शुगर नाही, कारण ते बघत नाहीत. ते बोलतात आजचा दिवस मस्त काढू बस. Never suffer from diabetes. जेवढे स्वप्न अति बघायला प्रयत्न करा तिकडे Diabetes.